पिहू, ए पिहू, नको ना त्रास देऊ.
माघारी लगेच येणार आहेत ना?
लगेच येणार आहे, पण तुम्ही गाडीत पोरं सोडता कशाला मी बाहेर जात असताना का? हा काम भाऊ का ह्यांनाच घेऊन फिरत बसू? घे बरं दोघांना रडू ते काय नाही होत रड आपल्याला बोलव चल. वहिनी पडल्यात आजारी आणि भावड्याचा फोन आला होता. भावड्या जिथं लास्ट टाइम ऍडमिट होता तिथंच वहिनीला पण आज ऍडमिट केलं. या काय दवाखाना माग लागलाय. रात्री चांगले होते की काय वहिनी, काय झालं लगेच?
अरे त्या लक्ष्मीचं नाव 2-4-5 दिवस जरा काम पडलं, त्याच्यामुळं आला असं दुखलं असेल.
हा काम पडलं की आजारीच पडतं का माणूस?
मग काय तर लई काम पडलं तसंच होतं. आधीच आपल्या सुना नाजूक,
हा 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 हा.
लोकांची माणसं किती रातून दिवसा कामं करतात, त्यांना काय होत नाही. आपल्या बायांना घरात बसून दुखून येते.
काय झालं वहिनी, रडतच आहे तुम्ही अजून? एवढं दुखतंय का? अरे ती दाढ केली ना, त्याच्यामुळं खाणं कमी पडलं असेल आणि त्यातल्या त्यात त्या गौरायाचं जास्त काम, लक्ष्म्यांचं आणि गणपतीचं, आणि त्यातल्यात काल गाण्यामध्ये नाचल्यात वहिनी.
हम्म.
रात्रीतच एवढं झालं म्हणल्यावर.
रात्रीपासून बाबा 12 अकरा तिथनं आली अशी झोपलीच. तिथनं खाल्ल्या घरनं आलो का, आलो असं झोपले तशी. हो होऊन होऊन पोटात उलट्याच करायची पहाटेपासून सकाळ सकाळ मग आणली इकडे.
होय.
रातभर रातभर जागी
व्हिडिओज बघत होतो, तुझा फोन आला तो व्हिडिओज बघत होतो.
हम्म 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 हम्म.
उलट्या होत्यात, कंबर दुखते, पोटात दुखतंय.
ती अशक्तपणा, 100% अशक्तपणा, खाणंपिणं नाही, त्याच्यामुळं अंग थरथर थरथर कापते का?
काय सांगितलं डॉक्टरने?
हम्म
तुझं थोडं पाय चोळलं तेव्हा बरं वाट.
हम्म हम्म हम्म. नाही काय टेन्शन वगैरे, रडायचं काय त्याला, मस्तपैकी आणू का सूप बीप काय नको का? 2 तासात नीट होत आहे. सलाईन 2-4 मोठी बिटी बाटली लावा सांगते.
लावले.
हा
अजून लावतो.
ते काय आणून ठेवली की बारकं लावलं वाटतं. कवा आणली दवाखान्यात तिला?
ते मागासच आण.
काय आधी जाईन, आधी बारकी लावली सर, आता मोठी लावली.
नाही काय, एक 2 तासात कवर व्हाचाल, 2 तासात उठून बसचाल. वहिनी औ झोपू नका.
सोन्या आलता तर काय म्हणलं नाही सोन्या?
सोन्या नाही काय म्हणला.
घरी आलता की सोन्या?
आता पण ते केलं ते शेंगडीला.
विषय मूळ असा झाला की तुम्ही आईची गोळी खाल्ली, बरोबर आहे? तू तुझा अंग पाठ दुखत होत, दवाखान्यात गेलती, ती गोळ्या मेडिकलमधनं गोळ्या आल्या ती.
दवाखान्यात नव्हती गेली. मेडिकलवाल्याला सांगितलं माझं मान पाठ गुडघे दुखतात म्हणलं.
हां, आणि ती गोळ्या
2 गोळ्या नेलते, एक त्यातली खाल्ली आणि एक ठेवली होती ती.
आणि एक ठेवलेली वहिनीला दिले.
तिला सांगितलं तिचं दुखतं मी म्हणलं आता माझं दुखायचं राहिलं म्हणलं तिचं बी राहिलं दुखायचं. मग तिला म्हणलं की तिथं गोळी आहे ती खा म्हणलं, तुझं दुखतंय म्हणलं.
तसं असतं वय उगा.
मला माहिती आता तिला असं होईल म्हणून.
तुझं राहिलं होतं का पण?
काय 2-3 दिवस राहिले पण अजून दुखायला लागलं.
आता
आता ते कामाची हिंजड आणि ते लय जास्त पायाचं गोळ दुखतंय.
दुखतंय का अजून पण? करायचं आहे तिथंच ॲडमिट.
होतं.
करायचं का सांग?
ऍडमिट करायसारखं नाही इंजेक्शन.
मग आता आली दवाखान्यात, लगे हात एक इंजेक्शन मारून ये.
इंजेक्शन म्हणलं ते होतं.
हा होय वहिनी.
खाल्ल्या घरी जमायचं.
वहिनीनं काय स्वयंपाक केला नाहीये, पोरं पण उपाशी आणि बावड्या सगळेच उपाशी. तर दवाखान्यात आता दुपारच्या 1:30 वाजत आले तर आणि आत्ताशी बावड्याने सांगितलं, मग इथं आलो, आईला सोडलं आणि थोडंफार बावड्याला पैसे खर्चाला पण दिले दवाखान्यामध्ये. आता मी पोरांना आणायला चाललोय सगळं. ओमा आणि राधा रडायला लागल्या, तिथं कोणच नाहीये. मग त्यांना घेतो, इकडल्या घरी येतो, त्यांना जेवण वगैरे करायला लावतो. आईला आणून सोडले, भावड्याला पण सांगितलं येऊन जेवण करून जा. अशक्तपणा आलाय 100%. कामाने कामाचा लोड, ह्याचा लोड होतेल संध्याकाळपर्यंत नीट. सलाईन लावले तर काय झालं? ओ मामा, मामा, तिकडे काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं? चल जायचं आपल्याला, चला. काय झालं राधा? चल चला चला, आपल्याला जायचं. काय झालं रडायला तुला? ए राधू चल इकडे बाबू. आली का? कुलूप लाव, चल घराला चल. का घर असंच असतंय?
नाही, मागून जावं लागतं.
मागून आहे का?
हा.
बरं राहू दे, पप्पा येते तिकडं. नाहीतर एक काम कर, लावता येतं का तुला कुलूप? बसले का? जायचं का घरी का दवाखान्यात जायचं मम्मीकडे?
कुठं?
बर चला घरी जाऊ आपण. हा मुलांना घेतले आता, आता जातो डायरेक्ट घरी, त्यांना जेवण वगैरे करायला लावतो आणि बावड्या पण जेवण करेल. आई थांबेल तोपर्यंत तिथे. दरवाजा लावला? पूजा झालं का दोन?
हा. नाही, धुणं धुते.
मामा जेव चल. तर मित्रांनो आता आपलं चालू आहे बिग बॉसचं एडिटिंग आणि हा एपिसोड तुम्हाला बघायला भेटणार आहे उद्या रविवारी सकाळी 8 वाजता फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला. तर रात्री पण मी रात्री 2 वाजता तर ए बाबा अरे थांब केला काय काय माणूस आहे रे. हा, आणि पेलन बिलन घेऊन आला ना, कशाला रे?
100 मला.
कशाला पेलं का?
<laughs> प्यायला काय
हा पेलं नाही काय हे सूप प्यायला चमच्यान वाटी आण, तू आण जा, शाने हाताने आण, ए, शाने हाताने आण, जा, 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 जा.
त्याला वाटी म्हणलं होतं मी तुला वाटी.
रात्री पण मी 2 वाजता तर कृष्णाचं गणपतीचं गाणं एडिटिंग केलं, ते बघितलं नसेल तर कृष्णाच्या गमते जमते चॅनल जाऊन बघा गाणं. आणि हा जो एपिसोड आहे तो सकाळी येणार. अरे काय लागा मी इथं काय तमाशा करतोय, काय ब्लॉग बनवतोय, माहिती सांगतोय त्या लोकांना, काय ऐकायला जातंय का नाही?
त्याला खुसफुस
खुसबुस गप केला.
चाललंय मला केवढी स्टिंग पाहिजे माहिती का?
हा?
एवढी एवढी करते सारखं.
स्टिंग प्याय का मोठा आहे का तो?
सर मागे सर.
तर काय म्हणत होतो मी, बिग बॉस याच्या गावात ही बनवला चालू आहे याचं काम आज.
मी देत नाही.
उद्या बघायला भेटेल तुम्हाला फक्त तुमच्यासाठी या चॅनल. अर्ग बसा तुमचा कालवा.
चावा खाली दरी.
भूक लागली तर रात्री उपाशी, आता उपाशी, त्यामुळे पोट नाही भरलं म्हणून मी
देत नाही सर.
हे चायनीज खायला मागवलंय, शंभूने आणलंय. आता आता आम्ही खाणार आहे. हे हे काय राहायचं, काय राहायचं, लुळबुळ लुळबुळ.
ठीक वागतंय.
हा हा
ए सर, ठीक देतो काय सर?
सर कृष्ण माग ते पोरग मागते का होय र?
चांगली रेसिपी सर तिकडं दारू असते ते सर.
पापा दिशी पे काढून द्या.
काय करणार जेसीबी घेऊन?
दोन हजार.
धुणार का?
हा, घाण झाली.
घाण झाली म्हणून धुणार का? मग एक काम कर की बाहेर माझी गाडी आहे, तेवढी धुवून टाकी.
नाही, चाल चाल चाल.
ओ नो, आ उ, उ, उ.
बस बस.
शपथ, कृष्णा जेसीबीच पडला. एंट्री दाखवतोय कसं झालं.
आज आम्ही खाणार आहे कलिंगड.
कुणी आणले बाबू?
शंभर आले.
बर ए उठ की, तुला खायचं नाही का कलिंगड? लय दिवसात ना कलिंगड खातोय ना कृष्णा. गरम आहे की रे शंभू.
हे पाहिजे.
अरे थांबा केला का? धर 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 पिवड्या.
पिवडी आली. चल कलिंगड खायला.
ऐ शंभू, फ्रीज मध्ये ठेव बाकीचा.
हम्म.
आ आ रात्रीचे 9 वाजलेत आणि वहिनी आजार आहे, त्याच्यामुळे आई तिकडल्या घरी गेली. या राधू इकडचे. ओम कुठे आहे? ओम तिकडे गेला का?
तिकडं.
आपण नेला का? आपा तर कामावर गेलाय, सागर गावाकडे गेलाय आणि इथं आता ससुबाई, पूजा, मीच आहे. शंभू पण, शंभू ग बाहेर गेला वाटतं.
शंभू काय माहित.
आपल्याला आरती करायची आहे. शंभूला फोन लाव, आरती करायला चल मला लवकर. तर चला मित्रांनो, आता आरती करून घेतो. उद्या सकाळी आपला एपिसोड येईल बिग बॉसचा. केलाय कसं तरी इकडून तिकडून एडिटिंग, वैताग आलाय. काल पण एडिट, आज पण एडिट. तर बघा उद्या नक्की. आणि आजचं गाणं तुम्ही बघितलं नसेल कृष्णाचं, तर कृष्णाच्या गमती जमती चॅनल जाऊन बघा नक्कीच. कसं झालंय ते सांगा. राधू चल मोबाईल घे, तुला सोडवतो. हा तर चला आता मी राधूला सोडवायला चालू आहे. आरती आता जस्ट केली आम्ही, राधाला सोडवतो आणि आईला घेऊन येऊ का?
अरे
आई सकाळी येते का? नाहीतर मोठी गाडी घेऊन जायला. हा.
हा.
स्वयंपाक झाला का?
चला वहिनी, बरं आहे का?
ए,
दुपारी कसं करत होता काय? दुपारी लय रडत होत्या.
दुखत नाही काय करते माणूस.
झोपा की, कशाला काम करता हा? बर, आय काय म्हणली, बाहेर जेवून ये म्हणली, म्हणून मी बाहेर जेवून आलोय आता. तूच म्हणले की बाहेर जेवून या सांग पांडूला.
पूजा म्हणली त्यांना लय भुका लागल्या त्या, म्हणले इडीवर बाहेर जेवतो ना, आता काय झालं बाहेर जेवण? त्याला म्हणलं की बाहेर जेव आणि मग आईला म्हणा की दोन भाकरी कर, आम्ही खातो म्हणा.
बर बर, ठीक आहे. काय नाही, आलोय जेवून बाहेर.
अहो, स्वयंपाक केला की बाजरीच्या भाकरी आमटी केली की.
तर आता इथं आईने स्वयंपाक केला, इथं जेवण करतो मी आणि जातो. पूजाला पण द्या बांधो ना. हम्म.